Kolhapur लोकसभेचे उमेदवार श्रीमंत शाहू महाराज हे विजयी व्हावेत म्हणून Kolhapur येथील सागर सोनवणे यांनी Kolhapur ते ज्योतिबा असा पायी दंडवत घालत विजयासाठी ज्योतिबाला साकडे घातले. सोनवणे यांनी आज पहाटे पाच वाजता पंचगंगा नदीत आंघोळ करून ज्योतिबाकडे पायी दंडवत घालायला सुरुवात केली. तीस किलोमीटरचा प्रवास करत ज्योतिबा डोंगर येथे पोहोचून शाहू महाराजांच्या विजयासाठी ज्योतिबाला साकडे घातले.
Kolhapur जनतेने एवढा विचार करायला पाहिजे, सात तारखेला सकाळी सगळ्यांनी उठून मतदानाला जायला पाहिजे आणि हात चिन्हासमोर बटन दाबून या महाराजांनी प्रचंड मताने विजय करायला पाहिजे. बंटी साहेबांची ताकद वाढायला पाहिजे, एवढं माझी विनंती हात जोडून एवढंच आहे. बंटी साहेबांचं शाहू महाराजांचं.
बीपीएनसाठी Kolhapurहून अमोल शिंगे.